चक्रव्यूह, टोकदार सावलीचे वर्तमान, ताम्रपट, ते अगदीच आत्ता रथ आणि सतपाटील कुल कल सात पाटील कुलवृत्तांत अशी अनेक पुस्तके लिहिणारे कादंबरीकार, कथाकार आणि समीक्षक आपल्या सोबत इथे आहेत. तर मी त्यांना विनंती करतो, सर आपण आपलं मनोगत व्यक्त करा. धन्यवाद.
राजन कुठं बसला? मित्रो, आज ज्या निमित्ताने तुम्ही मला तुमच्यामध्ये, तुमच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी बोलवलं, याच्यासाठी मी अंतःकरणापासून आपला आभारी आहे. आणि हे मी औपचारिक म्हणत नाही. राजांनी मगाशी बोलताना सांगितलं की अठ्याहत्तर साली साधारणतः आम्ही पहिल्यांदा भेटलो. पहिल्या भेटीतच मला जाणवलं की हा माणूस वेगळा आहे. म्हणजे हा त्या काळामध्ये सतत असा उत्साहाने सळसळत असायचा. तरुण उंच शेकाट्यासारखा, खाणे किमान, सकाळी उठल्याबरोबर तंबाखूचं एक तोंडात टाकलं की सुरुवात. लिहिण्याची पॅशन असलेले जे लोक असतात ना, वेगवेगळे आपण पाहतो आपल्या भोवताली, इतका पॅशनेट माणूस मी दुसरा पाहिला नाही. आणि हे पॅशनेट असणं हा त्याच्या जगण्याचा स्थायी भाव आहे. ते कुठल्या स्वरूपात असेल. आज आता तो मगाशी बोलला, त्याचं कितपत आपल्यापर्यंत पोहोचलं असेल मला माहिती नाही. त्याच्या स्वरामधले बदल सुद्धा मी टिपलेले आहेत. इतकं ते अंतःकरणापासून होतं. विशेषतः मुलाच्या जाण्यानंतर त्याचा आतल्या जे काही झालं, बरोबर तो काही दाखवत नव्हता, बरोबर काय ते असं झालं ते सगळं कोरडेपणाने तो बोलत होता. मी गेलो होतो भेटायला, पण प्रत्यक्षामध्ये हृदय किती जखमी होऊ शकतं, बापाचं हृदय ते. आणि त्याचं मला हे आत्ता ऐकताना चारच वाक्य ऐकली त्याच्या संबंधाने, पण ती सगळी अशी जाणीव करून देणार होती. तर हा माणूस अत्यंत पॅशनेट असणं हे याचं अं, पहिल्यापासूनच खास वैशिष्ट्य राहिलेलं आहे. म्हणजे ते लेखन करणं असो, ते अक्षर मानवसारखं काम उभं करणं असो, आयुष्य अत्यंत पॅशन पॅशनेटली जगलेली जगणारी जी अत्यंत थोडी माणसं असतात त्यापैकी हा एक आहे. आणि म्हणून मला त्याच्याविषयी नुसतं प्रेम नाही, तर मला त्याच्याविषयी आदर आहे.
कारण असलं वेड्यासारखं काम करणारी माणसं नसतात. प्रत्येक काळामध्ये अशी अपवादात्मक माणसं अपवादात्मक माणसं ही फार थोडी असतात. आणि याचं महत्व तो मगाशी जसं म्हटलं तसं आता पुढच्या काळामध्ये काय काळ ठरविल याचं महत्व काय किंवा नाही. आज त्याच्या आयुष्यामध्ये त्याला याच आपण काही केल्याचं काही त्याच्यापर्यंत पुन्हा जाईल अशी परिस्थिती दिसत नाही, नसतेच नसतेच. म्हणजे आपण फार तुकारामाला जगद्गुरु म्हणतो, तुकाराम महाराज म्हणतो, संत शिरोमणी म्हणतो. प्रत्यक्ष आयुष्यामध्ये तुकार हा देहूमध्ये एका खेड्यामध्ये संपूर्ण आयुष्याची बेचाळीस वर्ष घालवलेला साधा खेडूत कवी होता. याला चौकामध्ये त्या मंबाजी बुवांनी चापकानी फोडलेला आहे. याला मंबाजी आणि रामेश्वर भटांनी बेचाळीसाव्या वर्षी नेला आणि तिकडे मारला. आणि इकडं काय म्हणलं की देव स्वतः स्वर्गातून आलेला होता विमान घेऊन, या या थांब्यावरून हे पत्र आलेलं आहे. प्रत्यक्ष आयुष्य जे आहे ना कवीचं ते या प्रकारचं असतं आणि नंतरच्या ज्या मित तयार होतात त्या वेगळ्या प्रकारच्या असतात. म्हणून आयुष्याच्या दुःखाला सामोरं जाणं त्याला भागच असतं. नसेल दुःख प्रत्यक्ष जीवनात तो तयार करतो. तर या प्रकारच्या अपवादात्मक जगणाऱ्या जगणाऱ्या किंवा या प्रकारच्या जातकुळीला कुठेतरी जोडणारा हा असा माणूस आहे. मला तो मगाशी म्हटला की आम्ही जरी एक एक आतली जी व्हेन असते, आतली जी नस असते, तिने आम्ही खरोखरीच जोडलेलो आहोत. कारण आम्ही दोघेही ग्रामीण लेखक नाही, आम्ही कुठल्या जातीचे लेखक नाही, ते शहरी लेखक आणि ग्रामीण लेखक आणि आमका लेखक. राजन जरा फटकळ आहे माझ्यापेक्षा, मी जरा थोडा <laughs> न बोलणार, पण तो स्पष्ट बोलतो. म्हणजे अनेकांना ते फार हे होतं. आता त्यामुळे आज मी ऐकलं त्याला, तो बराच संयमाने बोलला. <laughs> पण फार अपवादात्मक असा हा माझा मित्र आहे. मला ज्यावेळेला तुमच्या बहुधा उपाध्यक्ष किंवा अध्यक्ष कोण तो मुलगा आहे, दीपक कोण, दीपेश, हा, त्यांनी फोन केला की असा असा कार्यक्रम आहे आणि राजन सरांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने पुस्तकाची पुनःप्रकाशन आहे, तर याल का? म्हटलं आनंदाने. राजन निदान आपण काही करत नाही आणि आपला हा मित्र एवढं मोठं काही उभं करू पाहतोय करतोय, तर निदान थोडाफार सहभाग त्याच्यावर मध्ये नोंदवणं ही आपली जबाबदारी, नैतिक जबाबदारी असं मी मानतो.
त्यामुळं मला खूप आनंद वाटतो, खूप छान वाटतं. पण या दिवसाची सुरुवात आजची, त्यांनी पहिलं बोलताना तो म्हटला की आजचा दिवस फार वाईट आहे. आपले काय त्याला म्हणायचे तुमच्या लक्षात आलं की नाही मला माहित नाही. तो आपल्या सामाजिक आरोग्याबद्दल बोलत होता, तो आपल्या लोकशाही व्यवस्थेबद्दल बोलत होता, आपल्या लोकांना कोणत्या पद्धतीने सहज फसवता येतं त्याच्या संबंधी तो बोलत होता. आणि ही मी वापरलेली चार पाच वाक्य त्यांनी एका वाक्यातच सांगितलं की आजचा दिवस कसा आहे. म्हणजे काय, जे जिंकून आलेत त्यांच्याविषयी अं, एक अनास्था आहे आणि जे हरले त्यांच्याविषयी फार आस्था आहे, अशी बाळगावी अशी परिस्थिती नाही. एकूणच राजकारणाचा, समाजकारणाचा जो स्तर आज आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, त्याच्याविषयी अतिशय चिंता वाटावी, दुःख वाटावं अशी परिस्थिती झाली, निर्माण झालेली. आता हे या म्हणजे राजन किंवा आपण मंडळी, आता मी राजनचा एकट्याचा उल्लेख करत नाही कारण जवळजवळ सगळे तुम्ही अक्षर मानवचे कुटुंबीय आहात. आपण जे काही करू पाहतात ते काय आहे, त्याचं महत्व काय आहे, आता हे मीच तुम्हाला सांगणं हे तितकंसं बरोबर नाही, पण तरी सुद्धा काही गोष्टीचं पुनर्जागरण पुन्हा जागरण करणं हे सुद्धा आवश्यक असतं. एका अर्थाने माणसाला माणसांशी जोडणं, माणुसकीचा गजर करणं, माणसाने माणसावर प्रेम करावं, माणसाने माणसाच्या दुःखात सहभागी व्हावं, प्रामाणिकपणाने जगावं, नैतिकतेने जगावं, ही वरवर साधी वाटणारी मूल्य आहेत, पण ही अत्यंत महत्वाची आहेत. गांधींची भाषा, गांधींचं जगणं हे सगळं याच प्रकारचं होतं. वरवर अतिशय साध्या गोष्टी ते सांगत होते, पण थोडंसं आत शिरलं की आपल्या लक्षात येतं की गांधीजी सगळ्यात महत्वाचं सांगत होते. तुम्ही बघा, सत्याचा आग्रह, सत्याचा आग्रह, सत्याचा आग्रह धरलाच पाहिजे, याच्यात वेळ वेगळं काय, नवीन काय. पण गांधीजींच्या हे कुठून लक्षात आलं की गांधीजींचं अगदी लहान वयात लग्न झालेलं होतं आणि बायको जी होती तर ती काहीशी हट्टी होती, तर अनेकदा हे तिला मारायचे, हे लहान आणि ती लहान, दोघंही, कस्तुरबाई काय नाही दोघंही, ती मारायची, मार खायची ती बाई, पण आपला मुद्दा सोडायची नाही. आज हे म्हणणं हे असं आहे. तिथं गांधीजींना सत्याग्रह सापडला की तुम्ही काही म्हणा पण मला हे सत्य दिसतंय, मी ते सोडणार नाही, तुम्ही काही करा. जगण्यातल्या अगदी साध्या साध्या गोष्टीतून तुम्हाला सत्याच्या गाभ्यापर्यंत जाता येतं.
त्यामुळे हे माणुसकीचं मूल्य, प्रामाणिकपणा हे मूल्य किंवा नैतिकता हे मूल्य, ही मूल्य फार महत्वाची आहे. आपल्याला वरवर वाटतं की काय ठीक आहे असतंच ना, याच्यात नवीन काय करताय तुम्ही, ते फार महत्वाचं आहे. खरं म्हणजे आज ज्या प्रकारची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे, त्याच्या मुळाशी या मूल्यांकडं आपलं झालेलं अक्षम्य दुर्लक्ष. असं बघा की साधारणतः पन्नास सालाच्या आसपास, बावन्न साली मला वाटतं, विखे पाटलांनी लोणीचा पहिला साखर कारखाना महाराष्ट्रात काढला. कठीण आहे, अत्यंत दुष्काळी भाग, पण त्याचं भंडारदऱ्याच्या धरणातलं पाणी गेलं, अमुक झालं, सगळे लोक एकत्र आणले, फार मोठी क्रांती येते. आशिया खंडामध्ये जवळजवळ अर्धशिक्षित आणि अशिक्षित शेतकऱ्यांनी एकत्र येऊन अशा प्रकारची प्रयोग करणं, सहकारी प्रयोग करणं ही पहिली घटना आहे. ही फार मोठी गोष्ट आपल्या शेतकऱ्यांनी घडवली. त्याच्यानंतर मग जवळजवळ सगळ्या संपूर्ण ते पसरत गेलं, नगर जिल्ह्यातही गेलं, संपूर्ण महाराष्ट्र, नाशिक पासून कोल्हापूरपर्यंत संपूर्ण जो आज शुगर बेल्ट मानला जातो तिकडेही सहकारी चळवळ पोहोचली आणि जगणं बदललं. गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये, कारण मी मी आता मी I am running seventy five, तर मी ते पाहिलेलं आहे, बदललंय. पण या सगळ्याच्या बरोबरीने ह्या ज्या मूल्यांची जोपासना करायला पाहिजे होती ती गेली गेली नाही. मानवता, प्राणी प्रामाणिकपणा, संवेदना क्षमता, दुःखामध्ये सहभाग, हे वरवर साधे वाटतात, ही सगळी सांस्कृतिक मूल्य आहेत. त्यामुळे भौतिक प्रगती झाली, पण सांस्कृतिक दृष्ट्या आपण ढासळत गेलो, आपण मूल्यहीन झालो. आमचा सगळा नगर जिल्हा कम्युनिस्टांच्या याच्यामध्ये होता, लाल होता पहिला. आज त्यांचे मुलं बाळ नातवंड हे कुठे ह्या पक्षात ते त्या पक्षात, बरं आता पुन्हा प्रत्येक पक्षाचेही काय म्हणायचं त्याला दोन भाग झाले, तीन भाग झाले. आणि असं सगळं जी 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 कणाहीनता आहे, जी मूल्यहीनता आहे, हे सगळं जे झालं याचं कारण आर्थिक उत्थापनाच्या बरोबरीने, आर्थिक प्रगतीच्या बरोबरीने सांस्कृतिक मूल्यांच्या गोष्टीकडं, वर्धन वाढीकडं आपण केलेलं दुर्लक्ष. त्यामुळे राजन जे काही करतोय किंवा आपण जे काही करत आहात याचं हे अत्यंत महत्वाचं काम आहे. माणसाला माणसाशी जोडण्याचं, बांधण्याचं, माणसाला माणसाविषयी आस्था वाट वाटण्यासाठी उद्युक्त करण्याचं हे फार महत्वाचं मूल्य आहे. मी आपल्याला आणखीन एक उदाहरण देईन.
हे बघा की नामदेव ज्ञानेश्वरापासून ते तुकारामापर्यंत, नामदेव ज्ञानेश्वराचा काळ हा तेराव्या शतकाचा, तुकारामाचा काळ हा सतराव्या शतकाचा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेराशे तेरावं शतक ते सतरावं शतक अशी चारशे वर्ष सलग अव्वल दर्जाची कविता लिहिली गेली. मी ते संतन अभंगन काहीच म्हणणार नाही. आणि हे जागतिक कुठल्याही भाषेमध्ये अशा प्रकारचा एक पठारी भाग येतो, तर आपल्याकडे तेराव्या शतकापासून सतराव्या शतकापर्यंत जागतिक दृष्ट्या अव्वल दर्जाची कविता लिहिली गेली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या श्रेष्ठ पुरुषाचा जन्म ही याची परिणिती असं मी मानतो. काय काय ह्या कवितेमध्ये काय होत, हीच मूल्य ज्याचा आपण बोलतो आहोत, माणुसकी. कारण ते सगळं साधारणतः रामदेव राव यादवाचा काळ जो होता तो आता ह्या दृष्टीने सगळा अत्यंत गलिच्छ काळ होता. अल्लाउद्दीन खिलजीने येऊन स्वारी केली वगैरे, त्याच नामदेव आणि ज्ञानेश्वरी त्यांचे समकालीन. तर ही जगण्यातली मूल्य लयाला गेल्याचा तो काळ होता आणि याला प्रतिकार म्हणून मानवता, प्रामाणिकता, माणुसकी, नैतिकता ह्या सगळ्या मूल्यांचा, जातीच्या पलीकडे जाणं, ह्या सगळ्या मूल्यांचा संतांच्या कवितेतून तुम्हाला पुरस्कार केलेला दिसेल. जो जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे बारकाईने समजलं ना तुमच्या लक्षात येईल की हा देव मानतच नाही मुळामध्ये तो कवा. की जे का जे काय गोरगरीब आहेत, कष्टी आहेत, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, त्यांना जो आपला मानेल तोची तो साधू आहे, तो साधू पुरुष आहे, चांगला माणूस आहे. आणि देव तेथेची जाणावं. देव कोणात इकडे मूर्तीमध्ये नाही, तो त्याच्यात आहे, त्याच्या चांगुलपणात आहे, त्याच्या साधूपणात, त्याच्या प्रामाणिकपणात, त्याच्या माणुसकीमध्ये देव. किंवा अगदी स्पष्ट तुकोबानी तर देव आहे आहे ऐसी वदवावी वाणी, देव नाही ऐसे जाणावे म्हणे. मी खात्री करून घेतली, म्हणला तुकारामाचाच आहे का अभंग, <laughs> कारण तो स्पष्ट सांगतो की देव आहे ऐसी वदवावी वाणी, देव नाही ऐसे जाणावे म्हणे. तर या प्रकारची श्रेष्ठ कविता चारशे वर्षे लिहिली गेल्यानंतर त्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी सारखा महापुरुष आपल्या भाषेमध्ये जन्माला येतो. हा साधा सुद्धा महापुरुष नाही. जगामध्ये काय तीन चार लोक तुम्हाला जर निवडायचे असतील त्यांच्यापैकी एक आहे. आणि हे मी सांगत नाही, हे छत्रपती शिवाजी जिवंत असताना, तिशी बत्तीस असताना जे शत्रू होते इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच हे आपापल्या राजांना जे रिपोर्ट लिहित होते इथले, त्या रिपोर्टांमध्ये हे नमूद केलेलं आहे की हा माणूस, हा जो शिवाजी आहे, हा अलेक्झांडर the great किंवा ज्युलियस सीझर यांच्या दर्जाचा राष्ट्रपुरुष आहे. हे शत्रूने लिहून ठेवलेलं आहे. आता तर काय लिजंड झालं, कोणी पण लिहिल, ते त्यावेळा लिहिलं गेलं. आता तुम्ही म्हणाले आता काय संबंध आहे संतांच्या त्या त्या टाळ कुठून म्हणणाऱ्या गोष्टीशी? तर खूप संबंध आहे. म्हणून हा क्षत्रिय होता, त्याला युद्धकला माहिती होती, पुरेसं नाही. जे तुम्हाला करायचं असेल ते तुम्हाला लोकांमध्ये पेरावं लागतं. ते लोकांमध्ये पेरताना लोकांच्या मनोभूमीची मशागत व्हाय करायला लागते किंवा केलेली असायला लागते. ही सगळी मशागत ह्या कवितेने केली होती आणि चारशे वर्ष सलग केली होती. मला असं वाटतं की नैतिकतेच्या, मानवतेच्या मूल्यांचं पुनर्जागरण ही अशी दीर्घकालाची प्रक्रिया आहे आणि याचं भान राजन खान आणि तुम्हा सगळ्या मंडळींना आहे. हे समजलं, हे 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 समजून घेताना मला अतिशय आनंद वाटतो. हा दुर्लक्षित भाग आहे. माणसाला माणसाशी जोडणं हे काय घेणं आहे, तसं नाही. हे खूप महत्वाचं मूल्य आहे. हे वरवर साधं दिसणार आहे पण अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याचा जागर आपण करत आहात. याच्यासाठी मला मला आपला विषय अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो. तर मग अशी राजन म्हटलं की कुटुंब त्याचा दुसरा उकार झालाय, तर ते नाही व्हायला पाहिजे. कुटुंब म्हणजे त्याचा पहिलाच उकार पाहिजे. पण त्याच्यापेक्षाही बघा तुम्ही तिथं ते पुनर्प्रकाशन जे आहे ना, ते नीट वाचलं तर ते पूर्ण प्रकाशन आहे. सर्व रफार कुठे येतो, ववर येतो. गर्व रफार कुठे येतो, ववर येतो. तर ते ते काय झालंय, पूर्ण प्रकाशन. तर ते हे जरा जास्ती चुकीचं आहे आणि वाईट नका वाटून घेऊ, कारण ह्या चुका आपल्याकडून व्हायला नाही पाहिजे ना. हा, किंवा तुमच्या पुस्तकामध्ये जी जुन्या पुस्तकांची यादी आहे, तर कुठलं ते कोणत्या बनातील वळू, वळूचं तिथं बळू आहे. तर असं शक्यतो काळजी घ्या, जे हे पाहत असतील तर या गोष्टीची काळजी घेणं आवश्यक. कारण आपल्याला आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे की आपलं उणं तुणं काढणारे फार टपून बसलेले असतात, त्यामुळे त्या बाबतीत आपण पहिली काळजी घेतली पाहिजे. तर आता मगाशी राजन म्हटलं की एखादा मुद्दा सुटतोय काय आपला म्हणून. <laughs> दुसरी गोष्ट मला त्या तुम्ही त्या चांडाळ नावाच्या कथेचा उल्लेख केला राजनच्या, आणि हे हे पहा मूल्यात्मक बदल आहे लेखकांच्या मधला.
साधारणतः आमच्या बऱ्याच आधीच्या पिढीमधले नासी फडके नावाचे फार लोकप्रिय लेखक होऊन गेले. आम्ही लहानपणी वाचायचो त्यांच्या आवडीने, पण एक दोन तीन पुस्तक वाचल्यानंतर म्हणलं झालं तेच पुस्तक वेगळ्या टायटलने लिहितोय हा माणूस. म्हणजे तेच रोमॅन्टिक गोष्ट, टेनिस खेळायला जाणारा तो कोंबडा पाडणारा तो मुलगा आणि ती कमानदार भुवयांची तरुणी, हे सुवर्ण ते आम्हाला आवडायचे अर्थात. पण हळूहळू जसे जसे वाढत गेलो तस तसा भ्रमनिरास झाला. तर फडक्यांना एका ठिकाणी असा प्रश्न विचारण्यात आलेला होता की तुम्ही फक्त ह्या पुण्यातल्या ब्राह्मण किंवा तत्सम शिकलेल्या किंवा जरा ज्यांचा जगण्याचा स्तर वरचा आहे अशा याच्यातलीच पात्र का निवडता? तर त्यांनी सांगितलं की अशा पात्रांमध्ये, अशा व्यक्तीमध्ये, अशा माणसांमध्ये काहीतरी ललित प्रकारचं निर्माण होण्याची क्षमता त्यांच्या जगण्यामध्ये असते. समजा उद्या मी एखाद्या मेहताराचं जीवन कादंबरीचा भाग म्हणून करायला लागलो तर ते शक्य नाही, कारण मेहताराच्या आयुष्यामध्ये ज्याच्यातून आनंद निर्मिती होईल असं काही नसतंच, ज्याच्यातून कला निर्मिती होईल असं काही नसतंच. हे आज हास्यास्पद आपल्याला वाटतं, पण त्यावेळेला अनेक लोकांनी ते उचलून धरलेलं होतं. आता आम्ही तर असं म्हणतो की बाबा लेखनाचा मुळात पाया हा दुःख आहे. लेखक लिहायला लागतो कारण तो एक प्रकारच्या एक एक प्रकारचं विष जे आहे, एक विंचवाची नांगी लागावी आणि संपूर्ण शरीरभर विष भिनावं, तसंच जगण्यातलं काहीतरी असेल, या ना त्या प्रकारचं अपुरेपण असेल, दुःख असेल, तर ते विषासारखं भिनलं पाहिजे, तर तुम्ही त्याच्याबद्दल काही त्यातून बाहेर पडण्यासाठी लिहाल. चांडाळ सारख्या कथा त्याच्या आणखी खूप आहेत. सतनागत सारखी कादंबरी आता आपण जर वाचलेली असेल तर त्याच्यातली जी ती स्त्री आहे, लोहार ना, नामी नामी, तर ते ते पात्र उभं करताना तुम्ही बघा त्याचे बारकावे, तपशील, त्याची विषयीची आस्था, किंवा तो त्याच्यातला तो जो फौजदार आहे बलात्कार करणारा, हा कोणाला शत्रू मानत नाही, माणसं उभी करतो हाडा माणसाची असेल, बाकी निर्णय तुमचा तुम्ही घ्या वाचक म्हणून. हे जे आहे तर हे ह्या आमच्या पिढीमध्ये हे आलेलं आहे आणि राजनमध्ये ते नसतं तरच नवल. त्यामुळं या प्रकारचं लेखन किंवा या प्रकारची पात्र जी साहित्यात आधी कधीही आलेली नव्हती ती आम्ही अठरा पगड जातीतले लेखक लिहायला लागल्यानंतर यायला लागली. आणि एका अर्थाने मराठी साहित्य हे खऱ्या अर्थाने मराठी झालं, कारण ते सगळ्या अठरा पगड जातींना, वर्गांना, जग जगण्यातल्या वेगवेगळ्या स्तरांना, खेड्यांना, शहरांना, सगळ्याला स्वतःच्या आस्थेच्या कवेत घ्यायला लागलं. अशा माझ्यापेक्षा राजन नऊ दहा वर्षांनी लहान आहे, पण त्याची लिहिण्याची पॅशन इतकी जवळजवळ स्क्रीन टेस्ट सारखी जी कादंबरी आहे ती सतराव्या वर्षी त्यांनी लिहिली.
मला आश्चर्य वाटतं. माझं पहिलं पुस्तक बत्तीसाव्या वर्षी आलं वयाच्या. एक कथा मी लिहायला लागलो होतो आधी, पण याच मी मगाशी ज्या पॅशनचा उल्लेख केला ते संपूर्ण जगणंच पॅशनसाठी मला खास मराठी शब्द सापडत नाही म्हणून मी पुन्हा पुन्हा तो वापरतो. हे सगळं जग जगणंच या संपूर्ण एक जगण्याच्या पॅशनच्या एक खांबावर उभं करून जगलेल्या माझ्या मित्राला मी वाढदिवसाच्या निमित्ताने अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी या छोट्या कौटुंबिक सोहळ्यामध्ये मला सहभागी करून घेतलं याच्यासाठी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.